अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी पंतप्रधान मोदी यांना टेरिफबाबत चार वेळा फोन केला, परंतु पंतप्रधान मोदी त्यांच्याशी एकदाही बोलले नाही. यामुळे दोन्ही नेत्यांमधील तणाव वाढला. हा दावा जर्मन वृत्तपत्र फॅझने केला आहे. तथापि हे दोन कधी केले गेले याचा उल्लेख वृत्तपत्राच्या त्यांच्या अहवालात केला नाही. वृत्तपत्रानुसार ट्रम्प यांच्या आक्रमक व्यवहार धोरणामुळे आणि भारताला मृत अर्थव्यवस्था म्हटल्यामुळे मोदी संतापले. पूर्वी दोन्ही नेत्यांमध्ये चांगले संबंध होते, परंतु आता भारताने अमेरिकेसोबत व्यापार करण्यासाठी चर्चा रद्द केली आहे. अमेरिकन शिष्टमंडळाला नवी दिल्लीत येण्यापासून रोखण्यात आले. ट्रम्प यांनी भारतावर एकूण पन्नास टक्के कर लादला, ज्यापैकी पंचवीस टक्के दंड आहे. ट्रम्प म्हणाले, भारताने रशियन तेल खरेदी केल्यामुळे रशियाला युक्रेनसोबत युद्ध करण्यासाठी मदत झाली आहे.